नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात. राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर बैठक. भारतानं दणका दिल्यानंतर पाकिस्तान बिथरला. भारतासोबतचा व्यापार केला बंद. हवाई क्षेत्र वाघा बॉर्डर देखील बंद. दहशतवाद्यांना कल्पनेपलीकडची शिक्षा देणार. मोदींचा दहशतवाद्यांना पोसणाऱ्यांना कठोर संदेश. भारताच्या आत्म्यावर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नसल्याचाही मोदींचा निर्धार. एनआयएची टीम डोंबिवलीत दाखल. जोशी, मोने, लेले या कुटुंबांशी चर्चा करणार. पहलगाममध्ये गोळीबार करतानाचा व्हिडिओ समोर. पहलगाममध्ये अतिरेकी हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू. पहलगाम हल्ल्याशी संबंध नाही. भारतानं पाकड्यांची कोंडी करताच कसुरीचा कांगावा. पहलगाम हल्ल्याच्या सूत्रधाराला फुटला घाम.